नमस्कार, मी डॉक्टर भरतजी राठोड, नवजीवन योगोपचार निसर्गोपचार केंद्र माझं हे हॉस्पिटल चाकणमध्ये आहे. गेले 5 ते 6 वर्ष आम्ही इथे प्रॅक्टिस करतोय. 10,000पेक्षा जास्त लोकांना आम्ही इथे उपचार दिलेले आहेत योगोपचार आणि निसर्गोपचाराच्या माध्यमातून. ह्याला जोड म्हणून आम्ही काही हर्बल प्रोडक्ट्स यूज करत असतो, ज्या प्रोडक्टच्या माध्यमातून शरीरातली जी काही अंतर्गत झीज असते ती झीज भरून काढण्याचं काम करत असतो. सांगायचा खरा मुद्दा हा आहे की आज आपण हा जो काही इंटरव्ह्यू घेतोय, हे जे काही पेशंट आहेत माझे, ह्या पेशंटच्या माध्यमातून मला हा इंटरव्ह्यू द्यावासा वाटतो. सुरेखा लक्ष्मीकांत बनसोडे, आपण प्रॉपर कुठले आहात?
औसा.
औसा, तालुका औसा,
तालुका औसा, जिल्हा लातूर.
जिल्हा लातूर. ओके. हे ताईंचे मिस्टर आहेत. सर, तुमचं नाव?
लक्ष्मीकांत केशव बनसोडे.
अच्छा, तुम्ही जेव्हा इथं आलात त्यावेळेला स्वतः चालत आला होतात का कसं आणलं होतं तुम्हाला वरती माझ्या हॉस्पिटलमध्ये आणताना कसं आणलं?
असं सरांनी उचलून आणलं.
तुम्ही काही हॉस्पिटलमध्ये दाखवलं होतं का कुठे?
हो, दाखवलं ना.
कुठे कुठे दाखवलं होतं?
वळशिंकर, सोलापूर.
वळशिंकर, सोलापूर.
सोलापूरला दाखवलं होतं. काय सांगितलं डॉक्टरांनी तुम्हाला?
डॉक्टर म्हणले ऑपरेशनच्या तयारीने आलाव का? आम्ही म्हणले नाही म्हणले. परत आम्ही वापस आलो. नग ऑपरेशन म्हणून शकत.
खरं तर जेव्हा त्यांना इथे आणलं होतं त्यावेळेला त्यांना उचलून आणलं होतं आणि त्यांना टॉयलेटला जायचं असेल, आंघोळीला जायचं असेल तर त्या सीटवरती असं स्वतःला घासत जात होत्या, म्हणजे ते स्वतःच्या पायावरती उभ्या राहू शकत नव्हत्या. आणि ही त्यांची अवस्था. ताई, खरं आहे ना हे?
हो सर.
हा, तर हे जेव्हा असं होतं मित्रांनो, ऍक्च्युली त्यांच्या हे जे काही स्पाईन आहे आपल्या पाठीमध्ये, हा जो मेरुदंड आहे याच्यामध्ये 33 मणके आहेत. त्या 33 पैकी कमरेचा जो हा 4 नंबरचा आणि 5 नंबरचा मणका आहे याच्यामध्ये डिस्क बल्जिंग होतं त्यांना, आणि 5वा आणि S1 म्हणजे L5 S1 मध्ये त्यांचं हार्निएशन आहे. ओके, आणि हे जे हार्निएशन आहे होण्याचं कारण असं आहे की त्यांचं काही काळापूर्वी गाडीवरनं पडल्यानंतर त्या सीटवरती आपटलेल्या होत्या आणि त्यांना L5 over L4 इथे जवळजवळ 16 mmचा म्हणजे ग्रेड 2 लिस्थेसिस आहे आणि हा अँटेरियर लिस्थेसिस आहे. तर ह्या सिच्युएशनमध्ये डॉक्टरांनी त्यांना जो ऑपरेशन सांगितलं होतं, आता जवळ त्यांचं 3 ते 4 mm कव्हर व्हायचं राहिलेलं आहे, जवळजवळ 12 mm त्यांचा कव्हर झालेला आहे. तर हा लिस्थेसिस त्यांचा तर कव्हर झालेलाच आहे, परंतु त्या जोडीला मला आवर्जून सांगावं असं वाटतं की हा आजार बरं होण्यामध्ये ह्या प्रोडक्टचं म्हणजे एक सिंहाचा वाटा आहे. मित्रांनो, हा जो प्रोडक्ट आहे समर्थ सक्सेस लाईफ ही जी कंपनी आहे, पुण्यामधून कंपनी आहे, त्यांचा स्वतःचा फॉर्म्युला आहे आणि ह्या कंपनीबरोबर मी ॲज अ डायरेक्टर म्हणून त्यांच्याबरोबर काम करतोय. हे जे प्रोडक्ट आहे, हे प्रोडक्ट तयार करण्यासाठी त्यांना जे काही 4-5 वर्षे लागलेले आहेत. त्या कंपनीचे हे जे काही प्रोडक्ट आहे, या प्रोडक्टमध्ये या बॉक्समध्ये असे सॅचेट आहेत. हे सॅचेट आम्ही त्यांना सकाळ संध्याकाळ 2 वेळा चालू केले. 2 महिन्यानंतर आमची थेरपी चालू होती. 2 महिन्यानंतर त्यांना 10-20% जो काही फरक होता, हा प्रोडक्ट चालू केल्यानंतर त्यांना जवळजवळ एक आठवड्यामध्येच 30 ते 40% फरक पडला होता. ते खरं आहे ना?
हो सर.
सर, बरोबर आहे ना?
हो, बरोबर आहे.
हीच पुडी चालू केली होती ना आपण?
हो सर.
ओके. ह्या पुडीमुळेच ताईंना उठून उभं राहणं, त्यांचं चालणं, उठणं, बसणं हे सगळं सुरू झालं आणि आज एक महिनाभर झाला आपण ही पुडी त्यांना चालू केलेली आहे. आता दुसऱ्या महिन्याचा आपण त्यांना आवर्जून ही औषधी देतोय. परंतु ह्याबरोबर महत्वाची गोष्ट आहे की हे जे समर्थ सक्सेस लाईफ, हे जे काही सक्सेस आर्थो प्रोडक्ट आहे, ह्या प्रोडक्टमुळे आज त्या ताई चालत स्वतःच्या मुलांना भेटण्यासाठी आणि दिवाळी साजरी करण्यासाठी गावी जाऊ शकतायत. फक्त ह्या पुडीची आणि ह्या औषधीची मेहरबानी आहे. मित्रांनो, मी परमेश्वराला एकच प्रार्थना करीन की त्यांना परत माझ्याकडे आजारासाठी म्हणून यायची गरज पडू नये, हसत खेळत भेटण्यासाठी म्हणून त्यांनी परत यावं. हा आजार त्यांचा लाईफ टाईम चांगला राहावा आणि त्यांच्यासारखे जे आजाराने त्रस्त असलेले लोक आहेत त्यांनी सुद्धा असं वेदनामुक्त आयुष्य जगण्याचं काम करावं.